बोबड्या म्हणतो, आता एकदा झालं म्हणतो काय, आता एकदा नाही झालं. ते दिवती यशोदा माईने गाईचं कौलं दूध शिजवून त्याचं खलवल बनवलं. यशोदा मैया म्हणाली तगल्यांना दे. तू तगल्या मुलांना लोती लोती खलवल दिलं आणि तेव्हा माझा नंबर आला, तू मला येवतकच खलवल दिलं. मी एवढंच म्हणायला दिलो की तू मला येवतक खलवल काय दिलं, तर तू मला धक्कन धरलं, बुदू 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 मारलं, मी फुंदू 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 लढलो. मी तुझ्या संगतीला येणार नाही म्हणजे नाही. कोणे एके दिवती यशोदा माईने
कोण एक दिवशी यशोदामाईने
गाईत खलवल केलं ले बा,
गाईत खलवल केला रे बा,
सगळ्या मुलांना लोटी लोटी दिलं,
सगळ्या मुलांना लोटी लोटी दिलं,
मला तर यौतक दिलं ले बा,
मला तर यौतक दिलं रे बा,
एवढंच म्हणायला गेलो ले बा,
एवढंच म्हणायला गेलो रे बा,
धक्कन मला धरलं ले बा,
धक्कन मला धरलं रे बा,
बुदू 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 मारलं ले बा,
बुदू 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 मारलं रे बा,
फुंदू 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 लढलं ले बा,
बुदू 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 लढलं रे बा.
नाही बा कृष्णा आता मी येणार नाही संगतीला, नाही बा कृष्णा आता मी येणार नाही संगतीला.
नाही बा कृष्णा आता मी येणार नाही संगतीला, नाही बा कृष्णा आता मी येणार नाही.
कृष्णाला मनात वाटलं बोबड्या आता खरंच फार रुसलेला आहे. कृष्ण म्हणाला, बोबड्या तू खरंच माझ्या संगतीला येणार नाही का रे? तू खरंच माझ्या संगतीला येणार नाही का रे? बोबड्या म्हणाला, तू आता पलत चालणार ना तीन तल मी येईन, तू मला पलत मारणार ना तीन ना तलत मी येईन. कृष्ण म्हणाला, मी नाही असं परत करणार. कृष्णाने आपले कान धरले व कृष्ण म्हणाला, बोबड्या चल ना रे माझ्या संगतीला, ये ना रे माझ्या संगतीला. कृष्णाच्या डोळ्यातून अश्रू आले, बोबड्याच्याही डोळ्यातून अश्रू आले. बोबड्या धावत धावत आला व कृष्णाला मिठी मारली. एवढं प्रेम आहे भक्ताचं आणि देवाचं, एवढं प्रेम आहे भक्ताचं आणि देवाचं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कृष्ण आणि बोबड्या यांचं सगळं झालं, सर्वांचे खेळ खेळून झाले. आता सगळ्यांना भुका लागल्या, तुम्हालाही लागलं ना? हा, तोंडावरूनच कळतंय. सगळ्यांनी एका झाडाखाली आप आपल्या शिदोऱ्या घेतल्या, आपल्या आपल्या शिदोऱ्या एकत्रित केल्या व काला केला. आता काला का खावा, काला का खावा? काला खाल्ल्याने आपल्या अंतःकरणातील सगळे दोष नष्ट होतात, म्हणून काला खावा.